कोरेगावच्या मैदानात दोन शिंदे आमनेसामने उभे राहिले आहेत. एकेकाळी ज्यांनी मतदारसंघावर राज्य केलं त्यांचा दावा पुन्हा एकदा कसा सिद्ध होतोय हे पाहणे आता अवघ्या महाराष्ट्राला रोचक ठरणार आहे. एकीकडे राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे, ज्यांनी लोकप्रियता आणि शरद पवार यांच्यासोबत असलेला जवळचा संबंध निवडणुकीला नवी रंगत देतोय, तर दुसरीकडे सत्ताधारी महायुतीतल्या महेश शिंदेंनी विकास कामांचा धडाका लावत लोकांशी असलेला थेट संपर्क कायम ठेवला आहे. कोणत्या शिंदेची कुस्ती जिंकेल आणि कोणाची शिंदेशाही चालेल, चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. दोन शिंदे आमने सामने. कोरेगावच्या निवडणुकीत शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांची लढत केवळ राजकीय नाही तर समर्थकांच्या भावनांशी जोडलेली आहे. मागच्या निवडणुकीत महेश शिंदे यांनी थोडक्यात विजय मिळवला, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. 5 वर्षाच्या विकासाच्या मुद्द्यावर महेश शिंदेंनी आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. पवारांचा निष्ठावंत नेता शशिकांत शिंदे हे शरद पवारचे अत्यंत निकटवर्ती मानले जातात. मागील वेळी पराभव झाला, पण पवारसाहेबांनी त्यांना विधान परिषदेसाठी पाठवून विश्वास कायम ठेवला. आता पवारांच्या आशीर्वादाने ते पुन्हा एकदा आमदारकीसाठी सज्ज आहेत. त्यांच्या बाजूने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि गावागावात असलेला त्याचा जनसंपर्क हीच त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू ठरू शकते. विकासाच्या मुद्द्यावर आघाडी महेश शिंदेंनी आपल्या कार्यकाळात मतदारसंघात पायाभूत विकास कामांना चालना दिली आहे. कोट्यावधीचा निधीतून सिमेंटचे रस्ते, जलसंधारण प्रकल्प आणि आरोग्यसेवेसाठी अनेक कामे त्यांनी केली आहेत. लोकांच्या समस्येवर त्वरित उपाय शोधणे ही त्यांची खासियत बनली आहे. महेश शिंदे हे त्या भागातील विकासाचे प्रणेते ठरू शकतात. मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने उमेदवार असतानाही महेश शिंदेना शिवसेनेच्या तिकिटावर लढावे लागले. 2 वेळा आमदार असलेले आणि एकेकाळी जलसंपदा मंत्री राहिलेले शशिकांत शिंदे त्यांचे प्रतिस्पर्धी होते. या निवडणुकीत अत्यंत कठीण लढत झाली होती आणि थोडक्यात विजय मिळवत महेश शिंदेंनी आपली ताकद सिद्ध केली होती. कोरेगाव मतदारसंघात शरद पवारांच्या निष्ठावंत मतदारांची मोठी फळी आहे, तर दुसरीकडे महेश शिंदेंचा विकास कामात असलेला हातभार आणि त्यांनी कोरोना काळात केलेली मदत ही त्यांची मोठी ताकद ठरत आहे. दोघांमध्ये जरी थोडा फरक असला तरी मतदारसंघात शिंदे विरुद्ध शिंदेची चुरशीची लढत ठरलेली आहे. विजयाची आशा शशिकांत शिंदेंनी स्पष्टपणे सांगितले आहे की जनता चांगल्या नेत्याला निवडून देईल आणि यावेळी मतदारसंघात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवेल. दुसरीकडे महेश शिंदेंनी जोरदार प्रतिक्रिया दिली, कोणालाही विकास नाही करता आला, पण मागील 2.5 वर्षात मी जो विकास केला तोच माझा विजय सिद्ध करेल. कोरेगावच्या या निवडणुकीत कोणता शिंदे विजयी होईल हे पाहणे तितकेच रोमांचक ठरणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर महेश शिंदेंनी जनतेच्या मनात जागा मिळवली, तर राष्ट्रवादीचं मजबूत कार्यकर्ता तळ आणि शरद पवारांची छत्रछाया शशिकांत शिंदेसाठी संजीवनी ठरू शकते. कोणती बाजू जिंकेल ते कळणार आहे निवडणुकीनंतर, पण नक्कीच हा सामना महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा इतिहास निर्माण करू शकतो.